तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, थंबनेल बघून तर तुम्हाला कळलंच असेल की विषय नक्की काय असणार आहे. तर नक्कीच मित्रांनो, सर्जा सर्जा कधी कमबॅक करणार आपण हे या मागच्या व्हिडिओमध्ये करणार, त्यासाठी नानांचं नियोजन असणं गरजेचं आहे. मग आपण मागच्या नियो व्हिडिओमध्ये बघितलं, पण नक्कीच मित्रांनो, सर्जाने जो कमबॅक केलेला आहे तो अगदी तुफानी कमबॅक केलेला आहे. जे आज मैदान झालं शिरंबे येथे, तर प्रथम क्रमांकाचा मान पटकवून सर्जाने जे मन जिंकलं आहे, अख्खे बैलगाडी क्षेत्रातले जे बैलगाडी सर्जाचे जेवढे फॅन्स आहेत त्या सगळ्यांचे त्यांना मनं जिंकली. त्यांना म आपल्या नव्यान मालकाचा जो मान राखणार, रणजित सरांचा मान राखला. तर नक्कीच सर्जा एक टॉपमध्ये आलेला आहे, परत एकदा वापसी केलेली आहे त्याने परत. तर मित्रांनो, सर्जा आता इथून पुढे पण का गाजवणार, आता तो सज्ज झालेला आहे मैदान गाजवण्यासाठी. तर नक्कीच तो आपल्याला एक तारखेच्या मैदानात पण दिसेल टॉपमध्ये पळताना. तर मित्रांनो, सर्जाने कमबॅक केला आहे, तर सर्जासाठी एक लाईक तर ठोका आणि सबस्क्राईब करा नक्कीच, कारण की इथून पुढे मी जे व्हिडिओ टाकीन त्यामध्ये तुम्हाला सर्जाबद्दल मी थोड्याफार गोष्टी पण सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.